नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण मराठी नाऊ या वेबसाईटवरती आलेलो आहे आणि या वेबसाईटवरती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की पी एम किसान योजनेचे पैसे जर जमा झाले नाही तर कशा प्रकारे तक्रार नोंदवायची. जर तुम्हाला पी एम किसानचे पैसे मिळाले नाही तर काय करायचं, तर हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ कृपा करून सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. एक मिनटं सुद्धा टाइमपास नाही होणार तुमचा. त्याचबरोबर सर्वांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती भेटत असते. ठीक आहे, तर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भारत सरकारने राबवलेली कुठलीही सरकारी योजना तुम्हाला मिळेल, मग महाराष्ट्र सरकार असो की भारत सरकार असो. ठीक आहे, तर आता ताबडतोब सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. ठीक आहे, आणि घंटीसुद्धा ऑन करून ठेवा आणि लाईकसुद्धा करून ठेवा चॅनलला. ठीक आहे, तर चला आपण या वेबसाईटवरून, ही वेबसाईट कोणती आहे बघा, मराठी नाऊ वेबसाईट आहे. ठीक आहे, आता Marathi now dot in government dot com या वेबसाईटवरती आलेलो आहे आणि वेबसाईटवरून आपण महत्त्वाची माहिती उचलणार आहे. ठीक आहे, घेणार आहे. आता हे बघा, तुमच्या खात्यात जमा झालेले आहे अशी या ठिकाणी माहिती आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सरकारने बावीस हजारहून कोटी बावीस हजार कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहे. परंतु जर अजूनही एकोणावीस एकोणावीसवा हप्ता जर तुम्हाला भेटला नसेल तर तुम्ही कशा प्रकारे तक्रार नोंदवायची. ठीक आहे, आता हे आपले मुद्दे बघा, तुमच्या खात्यात पैसे आले का बघा, नसेल आले तर आपण आपल्याला काय करायचं ते बघू. आता पैसे नाही मिळाल्यास काय करायचं ते पण बघूया आणि वेबसाईटवरून पैसे मिळाले का नाही कसं तपासायचे ते पण बघूया. लवकरात लवकर तक्रार नोंदवा. तर मी तुम्हाला उत्तर देतो बघा, पैसे जर वेबसाईटवरून पैसे कसे तपासायचे तर तुम्हाला वेबसाईट आहे पी एम किसान आहे बघा, एफ या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचं जर प्रोफाईल आहे ते जाऊन तिथे बघता येऊ शकते, किंवा तुम्हाला एखादा मित्र जर तुमच्या मोबाईलवर एक्सपर्ट असेल, हुशार असेल तर त्या मित्राला सुद्धा तुम्ही मोबाईलवरून बघायला लावू शकता. किंवा जर तुम्हाला समजत नसेल, तुमच्या मित्रांना पण समजत नसेल तर ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन सुद्धा तुम्ही तपासू शकता. ठीक आहे, आता तक्रार नोंदवा, ते तर आपण बघणार आहोत कशा प्रकारे नोंदवायची आणि पैसे आले की नाही ते तर तपास तुम्हाला माहीतच आहे आले की नाही. ठीक आहे, आता सर्वप्रथम बघा इथे लाभार्थी तुमचे नाव आहे का, अधिकृत वेबसाईटवर जाऊन P M Kisan government dot com या बेनिफिशरी स्टेटस सेक्शनमध्ये आधार किंवा मोबाईल नंबर टाकून तपासा. ठीक आहे, आता वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, P M Kisan dot government dot in आणि बेनिफिशरी स्टेटस नावाचं एक ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं, तिथे जाऊन तुम्ही तुमचा फोन नंबर टाकायचा. ठीक आहे, नंतर तुम्ही तपासू शकता. ठीक आहे, व्हिडिओ स्टॉप करून सुद्धा वाचू शकता भावांनो तुम्ही. नंतर हे बघा, के वाय सी पूर्ण केली का तपासा आधी, के वाय सी पूर्ण केली नसणार तर तुमचे पैसे अडकणार आहे. ठीक आहे, म्हणून लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करा. पी एम किसानची के वाय सी ग्राहक सेवा केंद्रावर जा आणि ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यानंतर ई के वाय सी पूर्ण करा. नंतर बँक अकाउंट स्टेटस तपासा, काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे पैसे उशीर जमा होतात. बँकेत जाऊन तपासा, काही तुमचा आधार कार्ड लिंक आहे की नाही तपासा, फोन नंबर लिंक आहे की नाही बँकेमध्ये, चालू फोन नंबर आहे की नाही, कारण त्याच्यामुळे सुद्धा या ठिकाणी पैसे अडकतात. ठीक, आणि तक्रारसुद्धा करू शकता पी एम किसान योजना.
न मिळालं असेल, ठीक आहे. आता तक्रार आहे बघा, ईमेलद्वारे तक्रार करू शकता. हे ईमेल कोणते आहे बघा, P M Kisan dot I C T at the rate government dot in. नंतर P M Kisan at funds at the rate government dot in या वेबसाईटवर तुम्ही ईमेल करू शकता आणि तक्रार करू शकता. ठीक आहे. आता व्हिडिओ स्टॉप करा आणि हे बघा, पी एम किसान हे नंबर लिहून घ्या. पी एम किसान हेल्पलाईनचा जो नंबर आहे मित्रांनो, एक झिरो अकरा स्लॅश चोवीस तीनशे सहाशे सहा हा नंबर लिहून घ्या. नंतर पंधरा बावन्न एकसष्ट हा सुद्धा नंबर लिहून घ्या. नंतर टोल फ्री नंबर हा सुद्धा नंबर लिहून घ्या मित्रांनो, अठराशे पंधरा अठराशे एकशे पंधरा दोनशे सव्वीस हा नंबरसुद्धा लिहून घ्या. नंतर हे बघा, कसं तपासा माहिती आहे काय, पैसे आले की नाही कसे तपासायचे, P M Kisan government dot इनवर जा. नंतर बेनिफिशरी स्टेटस हा पर्याय निवडा त्या ठिकाणी गेल्यानंतर. नंतर आधार क्रमांक जो असेल तुमचा तो किंवा तुमचा मोबाईल नंबर टाका, मोबाईलच नंबर टाका माझ्या हिशोबानं. नंतर गेट डाटा नावाचा एक ऑप्शन दिसेल, त्या गेट डाटावर ऑप्शन करा. या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून घ्या एक वेळा. ठीक आहे. नंतर पुढचे पेमेंट स्टेटसवर स्क्रीनवर दिसेल तुम्हाला आले की नाही. ठीक आहे. वेबसाईट बघून घ्या, P M Kisan dot government dot in website आहे ते. ठीक आहे. आता पैसे पेमेंट त्याचे जर रिलीजेड दाखवत असेल तर पैसे खात्यात आले नसतील बँकेने संपर्क साधा. आता पैसे तुम्हाला पैसे आले पण तुमच्या खात्यात नाही आले, पैसे मिळाले पण खात्यात जर आले नसतील ना तर बँकेशी संपर्क साधा तुम्ही, त्यांना सांगा हा विषय. नंतर लवकरात लवकर हे बघा, लवकरात लवकर तक्रार नोंदवा, जास्त तुमचा वेळ गमावू नका मित्रांनो, खरंच जास्त वेळ गमावू नका. आणि ही जी वेबसाईट आहे, ही वेबसाईटचे खूप आभार, मराठी नाव वेबसाईटचे खूप खूप आभार मानतो, त्यांनी आम्हाला ही माहिती अशा प्रकारे दिली, आमच्या शेतकऱ्यांचा खूप खूप फायदा झाला, शेतकऱ्यांना माहिती भेटली. तर भावांनो तुम्ही आहे की नाही वेबसाईट बघा, P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. तर आणि त्याचबरोबर भावांनो लवकरात लवकर बँकेत जा, कारण तुमचा खूप वेळ पास होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा भेटेल. आणि तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला इतरसुद्धा अनेक सरकारी योजनांचे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. ठीक आहे. आपलं चॅनल इकडं ओपन करा की आपले इतर व्हिडिओसुद्धा बघा, खूप खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. ठीक आहे. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओ म्हणतो सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.